राज्यातील महायुती सरकारने धनगर आरक्षणासंदर्भात मोठं पाऊल उचललं आहे. धनगर समाजाला आरक्षण मिळण्यात असलेला सर्वात मोठा अडथळा दूर करण्यात आला आहे. राज्यात धनगड असा उल्लेख असलेली 7 प्रमाणपत्र रद्द करण्यात आली आहेत. यामुळे धनगर समाजाच्या आरक्षणाचा मार्ग मोकळा होणार आहे. राज्यातल्या धनगडांचे 6 दाखले रद्द झाले आहेत. संभाजीनगर जिल्ह्यातील ही प्रमाणपत्र असून यामुळे धनगड अशी जातच अस्तित्वात नसल्याचा सिद्ध होणार आहे. विधानसभा निवडणुकीआधी राज्य सरकारने हा निर्णय घेत धनगर समाजाला मोठा दिलासा दिला आहे. जात पडताळणी समितीने एकदा दिलेला दाखला रद्द करण्याचा अधिकार जात पडताळणी समितीला नव्हता. तो अधिकार जात पडताळणी समितीला देऊन जे बोगस धनगडांचे दाखले होते ते 6 दाखले रद्द केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे मनःपूर्वक आभार. यामुळे धनगर एसटी आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला आहे, अशी प्रतिक्रिया भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी दिली. कोणाची प्रमाणपत्रे रद्द झाली हे आपण पाहूयात. भाऊसाहेब नामदेव खिलारे, रमेश नामदेव खिलारे, कैलास नामदेव खिलारे, मंगल नामदेव खिलारे, सुभाष नामदेव खिलारे, सुशील भाऊसाहेब खिलारे, सागर कैलास खिलारे या 70 वर्षांपासून धनगर आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे. धनगर समाजाच्या नेत्यांकडून धनगर धनगड एक असल्याचा अध्यादेश काढावा अशी मागणी केली जात होती, तर धनगड वैधता प्रमाणपत्र रद्द करण्याची मागणी करण्यात येत होती. धनगड जात अस्तित्वात नाही, धनगड हेच धनगर आहेत अशी मागणी धनगर बांधवांची होती. गेल्या अनेक वर्षांपासून धनगर आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे. धनगर समाजाच्या नेत्यांकडून धनगर धनगड एक असल्याचा अध्यादेश काढावा अशी मागणी केली जात होती.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.